नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी पेन्शनधारकांना मोठी भेट, आनंदाची बातमी देणारा आदेश झाला जाहीर. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय पेन्शनधारकांसाठी सरकार वेळोवेळी आदेश आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी करते. या संदर्भात केंद्र सरकारने सर्व बँकांना सूचना दिल्या आहे, ज्याचे पालन प्रत्येक पेन्शन देणाऱ्या बँकेने करणे बंधनकारक आहे. यासोबतच पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमीही जारी करण्यात आली आहे. सर्व वयोगटातील पेन्शनधारकांना लक्षात घेऊन पेन्शन स्लिप जारी करण्यात याव्या. सरकारने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांना निवृत्ती वेतनधारकांना पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यानंतर त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एस एम एस किंवा व्हॉट्सअप आणि ईमेलद्वारे पेन्शन स्लिप पाठवण्याचे निर्देश दिले आहे. पेन्शन स्लिप स्वरूप पेन्शनधारकांसाठी योग्य, सुव्यवस्थित आणि स्पष्ट पद्धतीने डिझाईन केले पाहिजे, जेणेकरून सर्व वयोगटातील पेन्शनधारकांना ते सहज वाचता येईल. पेन्शन स्लिपमध्ये हे मुद्दे समाविष्ट करावेत. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकांची मूळ पेन्शन काय आहे आणि त्याला किती टक्के महागाई सवलत दिली जात आहे यासारखी सर्व माहिती असावी. पेन्शन स्लिपमध्ये प्राप्तिकरांची माहिती देखील समाविष्ट करावी. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनमध्ये काय दिले जात आहे आणि कोणती कपात केली जात आहे याची संपूर्ण माहिती द्यावी लागेल. ही सूचना सर्व सी पी पी सी आणि संबंधित बँकांसाठी आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शन आणि कपातीबद्दल संपूर्ण माहिती मिळू शकेल. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकांच्या आर्थिक नियोजनासाठी आवश्यक असलेले सर्व तपशील आहे याची खात्री केली पाहिजे. महिन्याच्या अखेरीस पेन्शन येईल. मित्रांनो, पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना पेन्शनधारकांचे पेन्शन वेळेवर देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत पेन्शन द्या. कोणत्याही परिस्थितीत सर्व पेन्शनधारकांना महिन्याच्या अखेरीस त्यांचे पेन्शन भरावे लागेल. मोबाईल ॲपची तरतूद. मित्रांनो, सी पी ए ओ म्हणजे सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने केंद्रीय नागरी निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना मदत करण्यासाठी दीर्घायु नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केले आहे. हे ॲप निवृत्तीवेतनधारकांना नवीनतम मोबाईल वैशिष्ट्यांचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुलभ करण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशाने डिझाईन केले आहे. निवृत्तीवेतनधारक पी पी ओ, जन्मतारीख आणि सेवानिवृत्तीच्या तारखेवर आधारित ॲपवर नोंदणी करू शकतात. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.